पारडसिंगा गावातील जमलेले सर्व नागरिक, सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे. भाषणाच्या ओघात हे राहून जाते. ज्याचा कोणाचा सोयाबीनचा पीक विमा असेल आणि त्याला पैसे मिळाले नसेल तर त्याच्यासाठी 23 तारखेला दुपारी 12 वाजता जिल्हा विमा अधिकारी, कृषी विभागाचा SDO आणि दोन्ही तालुक्याचे कृषी विभागाचे अधिकारी याचा आपण संयुक्त जनता दरबार लावलेला आहे. काटोल SDO ऑफिसमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. ज्याला ज्याच्याही वावरात सोयाबीन आहे आणि पीक विम्याचे पैसे मिळाले नाही त्यांनी सर्वांनी तिथं आपले पीक विम्याचे कागद आणि सातबारा घेऊन यायचा आहे. त्या दिवशी तात्काळ ते प्रकरण निकाली काढणार आहे. आजच त्याविषयीची मीटिंग होती आणि ही माहिती तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचणार नाही किंवा काय होतं, सरकार कधी कधी पोहोचवण्याचा प्रयत्न करते पण आपल्याला माहितीच पडत नाही, तर त्याच्यामुळे इथं सांगण्याचं हे विशेष प्रयोजन. इथं जमलेले सर्व नागरिक आणि माझ्या तरुण मित्रांनो, मागील 2 ऑक्टोबरपासून jawab do यात्रा आम्ही सुरू केलेली आहे. jawab do यात्रेचा मुख्य उद्देश हा आहे की प्रत्येक गावात जाणे, त्या गावच्या समस्या, मतदारसंघातल्या समस्या त्या लोकांना अवगत करून देणे, त्यांच्या समस्या त्यांना सांगणे आणि त्या समस्यांची त्यांच्याचकडून चर्चा घडवून आणणे हा या यात्रेचा उद्देश आहे. बऱ्याच लोकांचं स्वप्न आहे काही jawab do यात्रा थांबली पाहिजे, याच्यासाठी खूप प्रयत्न केले जाते. आता jawab do यात्रा काय आहे हे बऱ्यापैकी इथल्या काही लोकांना माहीत आहे तुमच्याही गावातल्या, त्यासाठीच मी सांगितलं बऱ्याच लोकांचा असा प्रयत्न आहे की jawab do यात्रा थांबली पाहिजे, पण jawab do यात्रा थांबणार नाही. jawab do यात्रा जोपर्यंत या आमदाराकडून, सन्माननीय अनिल देशमुखांकडून या प्रश्नाचे 25 वर्षापासूनच्या मतदारसंघातल्या बेरोजगारीचे प्रश्नाचे उत्तर जेव्हापर्यंत मिळणार नाही तोपर्यंत jawab do यात्रा थांबणार नाही. jawab do यात्रा उत्तर घेऊनच राहील. एक तर माझा जीव जाईल, नाही तर तुमची आमदारकी जाईल, पण jawab do यात्रा ही उत्तर घेऊनच राहील, हे आज या निमित्तानं मी सांगतो. मित्रांनो, अनिल भाऊ देशमुखाला प्रश्न विचारायचे नाही आहे, प्रश्न भाजपालाही विचारायचे आहे, पण हे लोक जरा जास्त माझ्यावर प्रेम करते. रोज सकाळी उठलो का बहीण एखाद्याचा मेसेज येते, तू अनिल बाबूलाच काहून विचारतं? अबे तो 25 वर्षापासून आमदार आहे, त्याला नाही विचारतो का मा बापाला विचारू? मला सांगा, 25 वर्षापासून जो आमदार आहे त्यालाच प्रश्न विचारा ना. आपण आपल्या बापालाच विचारू ना का भाऊ मला फाटकी चप्पल काहून नाही घेऊन देत म्हणून. आपण आमदाराला चपलीचं विचारून नाही राहिलो. पण हे लोक जाणीवपूर्वक काहीतरी खोड्या करते, काहीतरी मेसेज पाठवते. आता येता येता गाडीतच होतो, एका आला चमच्याचा मेसेज, म्हणते भाऊ रेस्ट हाऊसपासून तर गडपुऱ्यापर्यंतचा रोड खराब आहे, तू चरण ठाकूरले काहून प्रश्न नाही विचारत? चोट्ट्या तू काहून नाही विचारत? तुला कोण अडवलाय? तू विचार ना त्याला, ये माझ्या यात्रेत विचार, माईक तर सगळ्यासाठी ओपन आहे, कोणालाही विचार. पण हे नालायक लोक जाणून बुजून काड्या घालते आपल्या याच्यात.
पण एखाद दिवशी हे काडी फिरली ना, मी या विषयावर बोलण्याच्या बिलकुल मूडमध्ये नव्हतो. काय आहे, आम्ही प्रश्न घेऊन निघालो आहे शेतकऱ्याचे, शेतकऱ्याच्या प्रश्नाला उत्तर भेटलं पाहिजे, आमच्या कापसाला भाव भेटला पाहिजे, यासाठी आम्ही निघालो. हे चोट्टे मधातच काड्या करते. आता काल आम्ही तुमच्या गावात आलो होतो, काही जणांना 6600 कापूस विकला, त्याला घरी आणतपर्यंत 6200 पडला, 400 रुपये क्विंटल मागं वाचले. या प्रश्नावर कोणी बोलत नाही, भाजपाचा माणूस तर बिलकुलच बोलत नाही. अभी तुमची सत्ता आहे वरतं, तुम्ही तर बोला, कमीत कमी भाव मिळवून द्या, ते मिळवून देत नाही. राष्ट्रवादीचं कोणी ऐकत नाही. तुमच्या घरी आले असेल ना इलेक्ट्रिक बिलासोबत पॉम्पलेट, हा काय म्हणते मला बोलू देत नाही, मग कांच्या खेळायला जाता मुंबईला? अरे तुम्ही आमदार आहे, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला असं पत्रक पाठवताना, मला बोलू देत नाही. पुन्हा नाही तर मूठभर ते ढोमनाभर पाणी आणि मरा, बोलू देत नाही म्हणजे काय? मतदारसंघातल्या लोकांना सांगता लाज नाही वाटत? कोणाला सांगून राहिले तुम्ही मला बोलू देत नाही, कापसाला भाव पाहिजे? अरे बोलू देत नाही तर विधानसभेला ताला ठोका, नाही तर विधानसभेवर कपडे काढून उभे राहा. का मला बोलू देत नाही? जोपर्यंत बोलू देत नाही तोपर्यंत कपडे घालू नका. कोण अडवलाय? कापसाले भाव मित्रांनो असा मिळणार नाही. आमचा प्रामाणिक उद्देश आहे की सगळे शेतकरी एकत्रित आले पाहिजे, कापसाच्या भावावर लढले पाहिजे. हे चोट्टे कोणतेच, भाजपाचे असो राष्ट्रवादीचे असो, कापसाला भाव मिळवून देत नाही. आपला प्रश्न आपल्याला मांडावा लागणार आहे. कापसाले भाव तुम्हाला सांगतो, इंटरनॅशनल मार्केट कोलॅप्स आहे. कापसाचा भाव काही करान तरी 6,500-7 हजारच्या वर तर जाणार नाही. पण मोदीजीनं काय केलं, MP मध्ये जेव्हा निवडणूक होती तेव्हा तिथं निवडणूक जिंकण्यासाठी आश्वासन दिलं की मी धानाची खरेदी करतो, हमी भावापेक्षा 40% जास्त दर देतो. मग तुम्ही MPतल्या धानाला देऊ शकता तर महाराष्ट्रातल्या कापसाला का देऊ शकत नाही? हा प्रश्न भाजपवाल्यानं तिकडे वर विचारण्याची गरज आहे, पण ते विचारत नाही. तेव्हा ते वाट पाहते, jawab do यात्रा केव्हा लागते ना, अनिल बाबूजी केव्हा अशी तशी होते, ते याच्यातच आनंद आहे. तर हे गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. तुम्ही प्रश्न विचारा, तुम्ही काहीतरी करा. नुसतं काही जबाबदारी काही जवाबदारी यात्रेचीच नाही, भाजपावाल्याची आहे. तुम्ही विचारा ना भाऊ, तुम्ही सत्तेत आहे, वरता आहे, खाली आहे, तुम्ही विचारा. आपले सन्माननीय आमदार गावोगावी बॅनर लावते, सोयाबीन व कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. धिक्कार कशाला करता? प्रत्येक गावात बॅनर लावा, तुमच्यात ताकद आहे तर. कापसाला भाव नाही तर भाजपाला मत नाही, असं कसं सरकार वठणीवर येत नाही? पण आपले आमदार हे करत नाही, त्याला स्पेस पाहिजे थोडीशी. अचानक जर भाजपामध्ये जायचं काम पडलं तर कायले बदनामी करून ठेवून भाजपाची भानगड मोठी आहे. तर हे गोष्ट कुठेतरी सुरळीतरित्या आली पाहिजे. आणि बघा तुम्हाला सांगतो, आमची रिधोऱ्याची सभा झाली, आपले आमदार कापसावर काहीच आंदोलन करत नाही म्हटलं. आता त्याच्या आंदोलनाचा थोडासा प्रचारही करून देतो. उद्या आपल्या सन्माननीय आमदाराचं कापसाबद्दलचं मोर्चाचं आयोजन आहे. आता मला एक सांगा, जर ग्रामपंचायत आपल्याला पाणी देत नसल तर गावातले लोक कुठं मोर्चा काढन? ग्रामपंचायतवर. पण तुमच्या गावात विहीर नसल तर सरपंच कुठं मोर्चा काढन?
तहसीलवर. साधारण गोष्ट आहे ना. आता मला सांगा, तो सरपंच ग्रामपंचायतवर मोर्चा काढून जाईन का? काढायला जाईन काय? आमदारांना मोर्चा काढायला कुठं पाहिजे? विधानसभेवर जायला पाहिजे, तिथं दिल्लीत जायला पाहिजे. आमदार मोर्चा कुठं काढते? SDOच्या कार्यालयावर. हा, अरे काही तर शरम करा. काय करून राहिले तुम्ही? लोकांना अपेक्षा काय आहे तुमच्याकडून? तुम्ही करता काय? 25 वर्षात एकही रोजगार तुम्ही निर्माण केला नाही. आणि चांगले इथं दात काढत तिथं सकाळी सकाळी पोट्टे धावायला लावता, मॅरेथॉन भरवता, काहीच लाज नाही वाटत. हां, एक दोन कुत्रे आमच्यावर सोडता. काही jawab do यात्रा बंद पडली पाहिजे, jawab do यात्रा बंद पडली पाहिजे. काहीचसाठी बंद पडा? jawab do यात्रा काही तुमच्या दिल्या घेतल्यानं चालू आहे काय? या गोष्टीला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. कापसाच्या भावाचा प्रश्न खूप मोठा आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या गावातली जवळपास 4 आणे जमीन पडीत आहे म्हणते, गोष्ट खरी आहे ना? 12 आणे जागा पडीत आहे. आजच पडीत आहे का हे गोष्ट? कितीतरी दिवसाची आहे. भाजपाचाही आमदार झाला, आशिष बाबू होते ना आमदार, केले का या माणसानं प्रयत्न 1%? हा, आता जर तोंड वरतं करून मत मागायला आले तर ते जा मत तुम्ही. हा, जिल्हा परिषद सदस्य तुमच्या इथं भाजपाचे होते, राष्ट्रवादीचे होते, सगळेच होते. केला का कोण प्रयत्न? आमदार तर 30 वर्षापासून राष्ट्रवादी, 25 वर्ष राष्ट्र, कोण प्रयत्न केला का? मग तुम्ही मतदान द्यायच्या वेळेस मला ह्या विचार येते का, ज्या गावची 12 आणे जमीन पडीत आहे त्या गावचे लोक मतदान करतेच कायसाठी?
बाबूजीनं एक रोही मारला होता फक्त.
तोही कासाठी नेला नाही? रोही मारून काही आपल्याला साध्य होणार नाही. त्याच्यावर परमनंट काहीतरी, मजाकचा विषय सोडून द्या, पण हे लोक प्रयत्न करत नाही. शेतकऱ्याचा प्रश्न कोणताही असू द्या, तुम्ही यानं जे थोडंसं हे झालं की तुम्ही या बढियापैकी जाऊ द्या. तर काय विषय आहे, जे सिरियस प्रश्न आहे, टीका करायची म्हणून करायची नाही आहे. 25 वर्षात खरंच आपल्या मतदारसंघात रोजगार निर्माण झाले नाही. आपलीच्या कास्तकाराची खूप मोठी बेकार हालत आहे. तुम्हाला सांगतो, रिधोरा डॅमपासून आमच्या गावापर्यंत कॅनल गेले. शेतकऱ्याच्या जमिनी कमी पैशात सरकारनं हे केल्या आणि त्या कॅनलला कधीच पाणी पोहोचत नाही. मग जमिनी गेल्या कमी पैशात, त्या कॅनलला पाणी येत नाही. ते पांढरे हत्ती आमच्या उरावर बसून आहे. तुमचं गाव त्यातून म्हणजे वाचलं असेल कदाचित. तर ह्या गोष्टी कुठंतरी लोक बोलले पाहिजे. लोक नाही जया करते, बाबूजी बाबूजी, भाऊ आले बाबूजी आले, भाऊ आले बाबूजी आले, त्याच्या मागं फिरते कुत्र्यासारखे. आम्ही ह्या प्रवृत्ती कुठंतरी लंब्या झाल्या पाहिजे. जे गावात चिवडा वाटणारे आहे, हे यायला कुठंतरी आळा बसला पाहिजे. यासाठी ही jawab do यात्रा काढलेली आहे. ह्या jawab do यात्रेचा मुख्य उद्देशच हे आहे. आता काही लोक म्हणते, तुम्ही यार म्हणते रायता रायता सगळं सोडून देताना बाबूजीवरच येता म्हणते, कापसाचाही भाव मधात सुटून जाते, सगळं सुटून जाते. आता मला सांगा, आपल्या इथं जेव्हा कोरोनामध्ये तुमच्याही गावातले बरेच लोक मेले असं, कोरोनामध्ये सगळ्या लोकांचे जीव गेले. त्या माणूस 25 वर्ष मंत्री होता. या माणसानं एक तरी जम्बो कोविड सेंटर आपल्या इथं खोललं का हो?
कंपनी खोलली तर यानं बावनकुळ्यानं कंपनी खोलली कोराडीमध्ये. इथं बेकारी वाढली आहे पारसिंग्यामध्ये. आता कोराडीमध्ये किती लागल्या कंपनीमध्ये?
हा, त्याच्यावर येतो मी.
काय लागलाय 25,000 रुपये महिन्यानं.
पठ्ठा 25,000 रुपये महिन्याला लागला.
काय लागला कोराडीमध्ये बावनकुळ्याच्या कंपनीमध्ये?
अरे वा, पठ्ठा जबरदस्त.
त्या 25 वर्ष इथं निवडून आला, यांना कंपन्या खोलली पारसिंग्यात.
तर तकानं घ्या, इकडे जा,
हा,
माय होऊ द्या ना. तर हा विषय कुठंतरी मार्गी लागला पाहिजे. कोविड सेंटरचं तुम्हाला सांगतो, निलेश लंके नावाचा आमदार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होता. 2 मंगल कार्यालयात जम्बो कोविड सेंटर केलं. त्याच्या भागात काय झालं, कोरोना झालेला लगेच उपचार भेटला तर ते जगले. आपली इच्छे कितीतरी माणसं मेले. लेकराईले त्याची बॉडी पाहायला नाही भेटली, बायकोले नाही पाहायला भेटली. ज्याची बायको मेली असत नवरा घरीच होता. तिकडल्या तिकडे लोकांना जाळलं आणि तिकडेच कार्यक्रम खतम झाला. ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या घडल्या. आपल्या इथल्या पोराईले रोजगार नाही, रोजगार नाही म्हणून त्याला कोणी पोरगी देत नाही. सटाचे सट रिकामे आहे, आहे का नाही आहे? हा, फक्त एकच पट्टा कोराटीत जाऊन 25,000 कमावून राहिला, बाकी पठ्ठे गावातच आहे. त्या पठ्ठ्यासारखे सगळेच पठ्ठेनं पैसे कमावले पाहिजे, सगळेला कुठंतरी नोकरी लागली पाहिजे, सगळेला कुठंतरी बायको भेटली पाहिजे. हा, नाही तर लोकसंख्या आपल्या गावातली 50%च्या अंदर येऊन जाईल. लग्नच नाही झाले, लोकसंख्या कशी वाढेल? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सांगतो, आम्ही यात्रा फिरत असताना 70-80 गावामध्ये फिरलो दादा, प्रत्येक गावातले 30% लोक नागपूर वगैरे सारख्या सिटीमध्ये मायग्रेट झाले आहे. गावाचे गावं खाली झाले. शहर किती दिवस तुम्हाला पोसू शकते? एक मागं नागपूरमध्ये पाणी घुसलं तर किती किती लोक बर्बाद झाले. हा, लाख 2 लाख रुपये त्याच्यात गेले. तर ह्या अशा गोष्टी घडते आणि या गोष्टीवर कोणी बोलत नाही. महत्त्वाचा विषय, ही जबाबदारी खरं तर आमची नाही आहे. इथं अनिल बाबू सत्तेत आहे, त्याच्या विरोधात भाजपानं बोललं पाहिजे. भाजपा सत्तेत आहे वर तर त्याच्या विरोधात अनिल बाबूनं बोललं पाहिजे. हे तरुण पोरईले कामं धंदे सोडून ह्या कामी नाही लागावं लागलं पाहिजे. आता हे पोरं माझ्यासोबत फिरते, मग रिकामे प्रश्न विचारत फिरते, गावगावी येईल कोणी पोरगी देणार नाही. ज्याचं जमलाय त्याचं जमलाय. तर अशी कंडिशन होणार की नाही होणार? मला सांगा, कोण देते? गावगावी फिरणारे भाषण करणारे पोरगी देते का कोणी? सगळा वांदाच वांदा होणार आहे. तुमच्या गावातल्यासारखा आमच्या पाशी एक सट रिकामाच राहणार आहे आता, बंदाचा बंदा 5-6 लोकांचा. तर हे असं झालं नाही पाहिजे, हे प्रश्न विचारले पाहिजे. पहा, मी सिरियसली ह्या सगळ्यात मोठा विषय तुमच्या गावच्या जमिनीचा आहे. जे पाराने जमीन पडीत आहे, असं तर काही आहे नाही का याच्यावर काही उपायच निघू शकत नाही? असं आहे का याच्यावर उपायच निघू शकत नाही?
उपाय आहे, लोकाईले समजते, मग ह्या सरकारले समजत नाही का? आपल्या लोकप्रतिनिधीले समजत नाही का की गावात फक्त पांढरे पॉम्पलेट वाटल्यानं होणार आहे? हा, तुमच्या गावात तर काल मी आलो होतो तर मला पांढरं पॉम्पलेट दिसलं. काय होतं त्याच्यावर लिहिलं? पारडसिंगा ते एरंडा रस्त्याचे मजबूतीकरण 100 लाख, पारडसिंगा मुख्य सिमेंट रस्त्याचे बांधकाम 10 लाख, अजून 900 लाखाचं काहीतरी आहे. पारडसिंगा येथे नळ योजनेचे काम 900 लाख, म्हणजे 9 कोटी. अरे भाऊ, 9 कोटी त्या लोकांना पाणी आणते गुंडानं ते, त्याच्या वावराचं रक्षण करणं 9 कोटीमध्ये. केंद्र सरकारचं असे का राज्य सरकारचं असे, दोन्ही माणसं इथं निवडून दिले आहे. एक तुम्हाला दिला आहे, एक अनिल देशमुख दिला आहे. या दोन्ही लोकांचं काम आहे. केंद्र सरकारचं आहे, राज्य सरकारचं आहे, हिचं आहे, तिचं आहे, बांगलादेश सरकारचं आहे, हे बोंबलून होणार नाही आहे. आपल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. आपला जिल्हा परिषद सदस्य बोंबलला पाहिजे का आमच्या इथच्या शेतकऱ्याचं तिथं वावरं पडित आहे, तुम्ही 9 कोटी रुपये इथं जलजीवन मिशनला देता, बिना पाण्यानं मरून राहिले का लोक? गुंडानं आणून नळावरून. पण जिथं जमिनी पिकल्याच नाही तिथं खाईन काय? बाराने जमीन एका गावची म्हणजे काही मजाक होते का? ते या विषयावर लढले पाहिजे, तुम्हीच बोलले पाहिजे, कोणी बोलणार नाही आहे. jawab do yatra एक वेळा आली, आता आम्ही येणार नाही. आम्हाला त्याच त्या गावात जाऊन पानसटगिरी करायचं काही आवडत नाही. नाही तर अजून 6 महिन्यानं तुम्हाला बोर व्हायला लागलं तर आम्हाला यात्रा घेऊन बोलावं जा नका. पण ह्या विषय जेव्हा कधी आता तुमच्या लोकसभेचं इलेक्शन आहे, विधानसभेचं इलेक्शन आहे आणि हे चोट्टे मतं मागायला येतेच, तर येईल तिथंच थांबवा आणि त्याला ह्या प्रश्न विचारा, बुवा तुम्ही या जलजीवन मिशनला 9 कोटी देता, आमच्या गावातल्या पाईपलाईन चांगल्या चांगल्या पाईपलाईनी फोडते. मी तुम्हाला सांगतो, माझ्या गावातल्या चांगली पाईपलाईन फोडली, हा, आणि 2.5 कोटी रुपयाची नवीन पाईपलाईन टाकली. अरे जुनी तर चांगलीच आहे, नाही पैसे आले ना म्हणते, पैसे आले तर हे धंदे करा. तर तुमच्याही गावात कदाचित मला वाटत नाही या 9 कोटीचं काम पडत असेल, पण त्या 9 कोटी तिथं वापरल्यापेक्षा जर चांगल्या कामात वापरले असते ना, शेतकऱ्याची जमीन कशी उठीत करता येईल, तिकडे कसं जनावरापासून संरक्षण देता येईल, याच्यावर जर आमदार महोदयांना काम केलं असतं तर फार चांगलं झालं असतं. मला काही त्याचा अपमान करण्याचा हेतू नाही आहे. ते माझ्यापेक्षा वयानं फार मोठे आहे, दुप्पट तिप्पट आहे, नाही दुप्पटच्या वर आहे, तिप्पट नाही, सॉरी, दुप्पटच्या वर आहे. त्याचा काही अपमान, एकेरी नाव घेऊन वगैरे काही अपमान करण्याची इच्छा राहत नाही. पण काय होते, आपल्या आजूबाजूचे जे बेरोजगार पोरं आहे, माझ्या वर्गातले बरेच पोरं आहे ज्याला नोकरी नाही, ज्याचे लग्नही जुळत नाही, ज्याला नोकरी नाही ते मला फोन करून म्हणते 500 टाक, 200 टाक, 300 टाक. यायचा फोन आला का मला अनिल बाबूचा कटकट राग येते. का याईनं जर रोजगार भेटला असता, हे जर इथं कामावर राहिले असते तर काय आपल्याला 200 टाक, 300 टाक केलं असतं. त्या चक्करमध्ये त्याचे लग्नही नाही होऊन राहिले. बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम आहे. आणि दादा, आपल्या वयाचे जे लोक आहे ना, हे फक्त मजा उडवण्यात म्हणजे काय म्हणते, रील पाहण्यात आणि मजा उडवण्यातच आयुष्य घालून राहिले आहे. तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे. आता हे 40च्या वर तर जे गेले, याच्याकडून काही अपेक्षा करता येत नाही. यायचं रक्त थंडावलं. आता तरुण पोरांना प्रश्न विचारले पाहिजे, तर ते फक्त रील पाहते, गौतमी पाटीलचे डान्स पाहते, पण अनिल बाबूले प्रश्न विचारत नाही. अनिल बाबूले प्रश्न विचारा, तुमानेले प्रश्न विचारा, मोदीजीले प्रश्न विचारा. मोदीजीले बी म्हणा का आता तुम्ही रामाचा वनवास संपवला, कास्तकाराचा का संपवता? मला सांगा, जय श्रीराम म्हटल्याने पोट भरून राहिलं का आपलं? ठीक आहे, रामाबद्दल आस्था आहे आपल्या मनात, अयोध्येला जायची प्रत्येक माणसाची इच्छा आहे, माहीत स्पेशली आहे, पण अयोध्येला जायची आपली औकात आहे का? आपला कापूस केवढ्यानं चालला? कापूस चालला 6300नं, त्याचा खर्च पडून राहिला 6900. अयोध्येला जायला पैसे कुठून आणणार? ह्या गोष्टी विचारल्या पाहिजे. माझी तर आमदार महोदयांना विनंती आहे का लिहा तुम्ही, प्रत्येक गावात बोर्ड लावा, कापसाले भाव नाही तर भाजपाले मत नाही. तुमची फाटत असेल तर माझे नाव लिहा, पण करा. कारण हे जर केलं नाही तर सरकार त्याचं डोकं ठिकावणार येणार नाही. लोकसभेच्या सीटा पडन, ह्या धाकानं तरी कमीत कमी कापसाचा भाव भेटन. मेंढल्याच्या एका मित्राचा फोन आला, परवाच्या दिवशीचं भाषण पाहिलं ना, दादा म्हणे 6800नं कापूस दिला म्हणे, आणि मला 6300 रुपये खर्च आहे म्हणे आतापर्यंत, नांगरटी फंटिंग सोडून द्या म्हणे, 6300 पेरणीच्या दिवसपासून तर वेचणीपर्यंत 6300. मला सांगा, 500 रुपये क्विंटल त्याला वाचले, 10 क्विंटलवर 5000 रुपये, त्याची मेहनत गेली ना. हां, यायच्या घरच्या कुत्र्याला तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त रुपयाचं चांगलं अनाज खायला भेटते. हे काय करणार आहे? आणि पहा, मी तुम्हाला सांगतो, ज्येष्ठ लोक समर्थन देते, चांगली गोष्ट आहे. तरुण पोरीने या विषयावर बोललं पाहिजे. नाही तर मग मी मोदीजीचा झेंडा घेऊन फिरतो आणि मी राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन फिरतो. झेंडे काही नाही, तुम्हाला तुमच्यावर एक दिवस तुम्ही गळणार आहे आणि तुमच्यावर ते झेंडे लागणार आहे. तर या पद्धतीनं कुठंतरी काम झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे. सोयाबीनची गत भारी झाली, तुमच्या गावात संत्रा पिकावर बरेच लोक अवलंबून आहे, कापसाचा तर यंदा धिंगाणा झाला. काकाजी म्हणत होते आमच्या इथं संत्रा, पण संत्राचाही यंदा धिंगाणा लावून टाकला आहे. तर याही विषयावर तुम्ही बोलले पाहिजे. तुम्ही बोलले नाही तर तुमचे प्रश्न मार्गी लागणार नाही. तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला नाही तर काही होणार नाही. कारण तुम्हाला सांगतो, ठीक आहे, कापसाचा भाव मोदीजीच्या हाती आहे, कापसाला भाव देणं नाही देणं 100% कापसाले जर भाव भेटत नाही याला जबाबदार बीजेपीच आहे. या गोष्टीवर मी 100% ठाम आहे. पण बीजेपीला प्रश्न आपलीचे लोक विचारत नाही. हे बीजेपीला प्रश्न विचारायची जबाबदारी सन्माननीय आमदार महोदयाची आहे, पण ते विचारत नाही. मग आपल्यालाच कुठेतरी विचारावं लागणार आहे ना.
अरे ते शिकले नाही ना, हे विचारण कायले शिकलेच नाही आहे, कोणीच शिकले इथं आमच्या बाजू आहे, तुम्ही विचारू शकत नाही.
दादा, जे शिकले नाही ते विचारत नाही, ही गोष्ट ठीक आहे, पण असं तर नाही पुरं गाव अनपढ आहे, अशातलं तर भाग नाही आहे. आणि 500 रुपये लागते फक्त, एक बॅनर बनवा, कापसाले भाव नाही तर भाजपाले मत नाही. तुमच्या गावाची कॉपी अख्खा महाराष्ट्र करन. जिथं जिथं कापूस पिकते, कोणतंच गाव इनिशिएटिव्ह घ्यायला तयार नाही. आम्ही लावले असते बॅनर, आमच्याजवळ काही एवढे पैसे नाही बुवा, प्रत्येक गावात बॅनर, 280 गावात बॅनर लावतो, 2,80,000 रुपये खर्च येते. आम्ही लावू नाही शकत बॅनर, पण कापसाले भाव नाही तर भाजपाले मत नाही, हे जर बॅनर प्रत्येक गावात लागलं तर कापसाले भाव भेटल्याशिवाय राहणार नाही. एवढी गोष्ट मी तुम्हाला प्रामुख्यानं सांगतो. या विषयावर गाववासियांना विचार करावा. एका गोष्टीचं पारडसिंग्यात येऊन आनंद झाला, सती अनुसया मातेचा वास आहे तुमच्या गावात, खूप आनंद झाला. पण काय होते, एवढ्या मोठ्या गावात येतो आम्ही, बाहेरून येऊन एवढे बोलतो, गावातला एकही माणूस बोलत नाही राजाओ. एवढं काय वाटते माहीत नाही, काय भेव आहे का कोणाचं का काय आहे हे सांगता येत नाही. एवढं भीतीची काही गरज नाही, तुम्ही बोलू शकता. गावातला एक माणूस बोलला तर या लहान लहान पोरीची, 10 वर्षाच्या पोराले वाटते का आज आपल्या काका बोलला, आपला बाप बोलला, आपला मामा बोलला, उद्या आपण बोलू. हे शंडच्या शंड आपल्याला काही पिढ्या निर्माण नाही करायच्या आहे. आपला मतदारसंघ गांडू आहे म्हणते, गांडू आजूबाजूचे मतदारसंघ. हा, गांडू म्हटल्यावरही टाळ्या वाजवणारा एक नंबर गांडू मतदारसंघ आहे हा. अरे तुम्ही बाजूचं वरुड पहा, बाजूचं वरुड पहा, दर 5 वर्षांना आमदार बदल धडाल पैसे येते. बाजूचं इकडे सावनेर पहा, किती रोजगाराचे संधी निर्माण झाल्या. आणि आपण कुठं आहोत? आपण कायच्यातच नाही आहोत. तर हे कुठंतरी बदललं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही गाववासियांना स्पेशली प्रयत्न केला पाहिजे अशी आशा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.